जय महाराष्ट्र मित्रांनो, नमस्कार. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा दमदार शानदार विजय. मित्रांनो, 31 पैकी 29 जागांवरती उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा दमदार शानदार विजय. महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच उद्धव ठाकरेंची शिवसेना सुसाट, तर शिंदेचं भारतीय जनता पार्टीला पाडलं अखेर तोंडावरती. मित्रांनो, अखेर ती सुरुवात झाली, अखेर तो सूर्योदय झालाच. ठाकरेंची शिवसेना सगळ्यांनाच पडली महागात. मित्रांनो, उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्र दौरा केला नसताना देखील उद्धव ठाकरेंची शिवसेना महाराष्ट्र सुसाट. नेमकं काय घडतंय? मनसेसह उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा दमदार शानदार विजय. सविस्तर बातमी जाणून घेऊया. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मिळतंय प्रचंड यश, तर या यशामागे ठाकरेंचा करारी बाणा पुन्हा एकदा येतोय समोर. सविस्तर अपडेट जाणून घेऊया पुढच्या अवघ्या 2 मिनिटांमध्ये, तेव्हा आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघूया. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये ठाकरेंची पॉवर अजूनही कमालीची असल्याचं दिसतंय. आमदारांनी, मंत्र्यांनी, खासदारांनी सगळ्यांनीच उद्धव ठाकरेंची साथ सोडल्याच्या नंतर देखील उद्धव ठाकरेंचं मात्र मतदारांचं प्रेम कमी झालेलं दिसत नाही. शिवसैनिकांच्या बळावरती अजूनही ठाकरे महाराष्ट्रात आपली बॅटिंग जोरदार करतायत आणि याला सर्वस्वी जबाबदार विरोधी पक्षनेते आहेत. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना खूप बॅकफूटवरती गेली होती, कारण की या नगरपालिका नगरपंचायत निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्यांनी महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात कुठेही प्रचार प्रसार केला नव्हता. 40 प्रचारकांची टीम तयार केली, मात्र टीम कुठे होती हा मोठा प्रश्न असतानाच हा विजय मात्र उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला खूप मोठी भरारी घेऊन जातोय. महाराष्ट्रामध्ये शिंदे सेना आणि भारतीय जनता पार्टी तोंडावरती पडल्याचं या निकालावरून तरी सध्या जाणवतंय. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंचा आवाज किती बुलंद आहे हे निकाल सांगून जातोय. मित्रांनो, सगळीकडेच भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदेची शिवसेना समोरासमोर उभे असताना आता उद्धव ठाकरे एकटे लढतायत आणि या दोघांच्या विरोधात एकटे लढताना हा मिळवलेला विजय मात्र ठाकरेंसाठी नक्कीच पुढील कार्यासाठी नवसंजीवनी देणारा ठरू शकतोय. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे, भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदे या तिघांमध्येच प्रामुख्याने लढते आहेत. अजित पवारांची राष्ट्रवादी आणि इतर पक्ष सत्तेच्या बाहेर आहेत किंवा या विरोधाच्या बाहेर आहेत. मित्रांनो, मुंबईसह राज्याच्या कोकणात झालेल्या महत्त्वाच्या निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरे सध्या कुठे आहेत हा देखील महत्त्वाचा मुद्दा होता. मात्र मराठवाड्याच्या छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, जालना या भागात मात्र उद्धव ठाकरेंची ताकद कमालीची वाढल्याचं यावरून जाणवतंय.
जालना, हिंगोली या दोन भागातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या झालेल्या निवडणुकांमध्ये पोटनिवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंचा जलवा पाहायला मिळाला. शिवसैनिकांनी या ठिकाणी आपला जल्लोष व्यक्त करत सगळीकडेच आपला गुलाल उधळलाय. पहिल्यांदाच लागलेल्या पहिला कल हाती आल्यानंतर 31 पैकी 29 जागी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला लीड असल्याचं समजून आलंय. कारण की पोटनिवडणुकांमध्ये या निवडणुका होत असताना उद्धव ठाकरेंची किमया मात्र मराठवाड्यामध्ये जादू कायमस्वरूपी चालते हे पुन्हा एकदा निष्पन्न होत आहे. कोकण, मराठवाडा आणि मुंबई हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा प्रामुख्याने बालेकिल्ला म्हणून समजला जातो. पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रामध्ये जशा प्रकारे शिवसेना जास्त नाही, परंतु मराठवाड्याने पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना खूप काही दिलंय हे निकालच सांगून जातोय. दुसरीकडे भाजपा आणि एकनाथ शिंदेची शिवसेना वेगवेगळे लढत असतानाच उद्धव ठाकरेंनी मात्र इथे बाजी मारल्यानंतर दोन्ही पक्षामध्ये भांडणं, कलगीतुरा, त्यांचा वाद चव्हाट्यावरती आलाय. सत्ता, केंद्रात सत्ता, महाराष्ट्रात सत्ता, सगळीकडे सत्ता असताना हा विजय हातातून जातो कसा, असा प्रश्न सध्या त्यांना पडला होता. यावरूनच महाराष्ट्राचं राजकारण फक्त उद्धव ठाकरे या नावाबरोबरच चालतं हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. विरोधकांना उद्धव ठाकरेंचं नाव घेतल्याशिवाय मतं पडत नाहीत हे देखील पुन्हा एकदा निष्पन्न झालंय. ठाकरेंना संपवायला निघालेले स्वतःच आता संपवायला निघालेत असा गणगणित सवाल सध्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने व्यक्त केला आहे. ठाकरेंना संपवणारा अजून तरी जन्माला आला नाही असं उद्धव ठाकरेंच्या जिल्हा प्रमुखांनी या ठिकाणी म्हटलंय. त्यामुळे ठाकरेंची ताकद जनतेमध्ये आहे, ठाकरेंची ताकद शिवसैनिकांच्या मनगटामध्ये आहे असंही यावेळी त्यांनी म्हटलंय. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी उद्धव ठाकरेंना 31 पैकी 29 जागा जिंकण्यासाठी खूप मोठ्या सहाय्याच्या ठरल्यात. यामुळे मराठवाड्यामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचा जल्लोष पाहण्यासारखा होता. मित्रांनो, याबद्दल आपल्या काय प्रतिक्रिया त्यांच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद.